हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. ही सकाळची वेळ आहे. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. ही सकाळची वेळ आहे. माझं सर्व रात्रीच आवरलेलं होतं. भांडे वगैरे घासलेले आहेत टोपल्यात, ते फक्त लावून घ्यायचे आहेत किचन रॅकला. आणि इथं बाळाचं खाऊ वगैरे झालेलं आहे, खाऊन वगैरे झालेलं आहे त्यांचं, आंघोळ्या वेंगोळ्या सगळं झालेलं आहे. मी आता इथं पीठ मळून ठेवत आहे दुपारच्या जेवणासाठी, कारण की आज चपात्या बनवायच्या होत्या जेवणात, म्हणून पीठ वगैरे मळून ठेवते. इथे चिव बघा कशी कारस्थान करते, मला उचलून घे, वर बसव म्हणून. आता मी इथं परात घेतलेली आहे, परात धुवून मिसळून घेते. पीठ तिंबायचं आहे त्याच्यामुळे. कितीही आपण घासून पुसून धुवून ठेवलं तरी मन मानत नाही. परत स्वयंपाक बनवायच्या वेळेस आपल्याला ते इसळून धुवून घेतल्याशिवाय असं हे वाटत नाही, ते चांगलं वाटत नाही. म्हणून मी प्रत्येक वेळेस प्रत्येक भांडं विसळून घेते बरं का. मला ते व्यवस्थित वाटत नाही ते विसळून ठेवलेले परत वापरायचं. विसळून घेतल्याशिवाय ते मनाला चैनच पडत नाही. आता परत विसळून घेतलेली आहे चांगली धुवून. आता इथे मी बघा चाळणी फाटलेली आहे, त्याच्यात पण मी शोधला आहे आनंद, कारण की मला ते चाळणी फाटलेली आहे तिथून मला मग हात घालून व्यवस्थित पकडता येते आणि मस्त चाळता येतं, म्हणून मी त्याच्यामध्ये खुश झालेले आहे. पाटक्यात पण कोणी खुश होतं का बरं? माझ्यासारखी वेडी मीच असेल की मी फाटलेल्या चाळणीत पण मी अगदी खुश आहे भरपूर. बघा व्यवस्थित धरायला येते म्हणून मला काही वाटत नाही, मस्त वाटते, व्यवस्थित धरायला येते.
मोडक्यात पण चांगलं शोधलं, हाताला धरायला बरं झालं, मोडले तोडले तरी धरून व्यवस्थित चालता येते.
फाटलेली आहे.
माणूस कसा आहे बघा, शोधलं तर सुख सगळ्यात आहे, नाही शोधलं तर सुख कशातही नाही म्हणल्यासारखं काम आहे. चाळणी फाटली तुटली तरी त्याच्यात सुख वाटतं. थांब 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 शिव.
इथे बघा कॅमेराच्या खाली चिऊ बसलेली आहे बरं का. मी चिऊला म्हणत होते तू हात लावू नको, नाहीतर मोबाईल पडेल, परत स्टँड पण पडेल, म्हणून ती बसलेली आहे पुढे बघत. आणि परत मध्ये मध्ये बघते बरं का ती काय ह्याला, मला प्यायला पाणी दे प्यायला, परत बघते मी दिसते की नाही, काय करते काय काय नाही, वाक वर वाक मुंडी करून बघते परत की मी दिसते का नाही, दिसते का नाही. इथे मी तिला पाणी प्यायला दिलेलं आहे आणि मी पीठ मळून घेत आहे. चपात्या करायच्या होत्या, खूप उशीर झाला होता, सर्व आवरले होते, कामं बिमं सगळे आवरले होते, फक्त स्वयंपाक बाकी होता. आणि आज भरपूर दिवसातून मैत्रिणींना वगैरे फोन लावला होता, त्यामुळे मग स्वयंपाक शिल्लक राहिला, तेच करायचं होतं. आणि ते चिऊ बघा कशी नखरे करते मध्ये मध्ये, मला हे कर मला ते कर. मी तिला बोलत पण होते आणि पीठ मळत पण होते.
इथं माझं पीठ वगैरे मळून झालेलं आहे. हात धुवून घेत आहे व्यवस्थित. काही मी व्हिडिओ एडिटिंग करताना मला एक गोष्ट अशी जाणवली ना की बाहेर आवाज येत होता, आरडाओरडा येत होता. तर इथे कोणी अज्ञात व्यक्ती कोणाच्या घरी शिरला होता, ते आरडाओरडा चालू होता, ते उठून बाहेर बघत होते. चिऊला किचनवर बसवल्यास चिऊ व्यवस्थित बसत नाही एका जागी. मग ती गॅसचं बटन ऑन कर, कुठे काय उचल, कुठे काय उचल हे करते. बात ते आता मी ती फक्त हात धुवूस तर का तिने भरपूर उद्योग केला. तिथे पाण्याची बाटली आडवी पाडली, कपडा किचनचा तो खाली पाडून दिला, गॅसचं बटन ऑन करत होती. हे पहा, माझं सर्व झालेलं आहे, आवरून वगैरे सर्व झालेलं आहे. फक्त चपात्या बनवायच्या आहेत. भाजी काय माझ्याकडे ठेचा आहे, मी त्याच्यासोबतच खाणार आहे. आता भांडे लावून घेते, सुकलेले आहेत भांडे थोडे, भांडे लावून घेते पटापट. भांडे लावलं की मग मोकळं होतं वाटतं किचन थोडंसं. किचनवरला मग पसारा कमी होतो आणि जे आपल्या आपल्या जागेला जातात भांडे वगैरे. एक दोन भांडे घासायचे ते पण घासून घेते. थोडंसं राहिले वाटतं एक दोन काहीतरी प्लेट वगैरे, ते पण घासून घेतले लगेच. लगे हात ग्लास धुवून घेतला लगेच, त्याला पिठाचा वगैरे हात लागला होता, ग्लास धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि मी थोडंसं बेसिंगमध्ये ठेवून बघितलं ट्रायपॉड. इथून चिऊची का उद्योग बघा किती करते, कशी कामं करायची मी, कशी घ्यायचं, हिला घेऊन काम करणं इम्पॉसिबल आहे. पटकन इथलं आवरून घेतलं तोपर्यंत तिने बघा पॉपकॉर्न सगळे सांडवून दिले, भरले होते मी वाटीमध्ये वगैरे, परत सांडून दिले तिने. तेच तिचं ओरडा आरडाओरडा चालू होतं.
आत्ता कामं झाली आहेत.
इथं बस सगळं आवरून झालेलं आहे, किचन वगैरे सर्व सेट झालेलं आहे, घर वगैरे सर्व पुसून झालेलं आहे.
किचन आवरले, घर आवरलेलं आहे, बाहेरला असं टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत.
रात्रीचे किती वाजले तुम्हाला मी दाखवते. हे रात्रीचं टायमिंग आहे, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. तुम्हाला तेच दाखवते की सगळं आवरलेलं आहे, बाहेरचं वगैरे सर्व परत संध्याकाळी धुवून घेतलं, कारण की मुलं उठल्या उठल्या बाहेरच बसतात वगैरे, काही पडलेलं वगैरे असलं तर ते खाऊन घेतात.
12 वाजलेले आहेत. बाहेरची गॅलरी वगैरे धुवून घेतलेली आहे. मुलांना सकाळ सकाळी लागतं खेळायला आणि काही पडलेलं उचलून खातात मुलं.
म्हणून तुम्हाला दाखवत आहे.
झाडांना थोडं थोडं पाणी घालून घेतलेलं आहे.
सगळं झालेलं आहे माझं, बाहेरलं वगैरे सर्व आवरून वगैरे झालेलं आहे.
सर्व आवरलेलं आहे. आता फक्त झोपायची.